नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई लासलगाव कांदा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे बाजारभावाला. लासलगाव कांदा मार्केटमध्ये सुद्धा पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, जुन्नर आळेफाटा मार्केट असेल, पारनेर मार्केट असेल, औरंगाबाद अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेटेड रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर नागपूर असेल, अमरावती असेल, चंद्रपूर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांदा मार्केटमध्ये वाढ झाली आहे. परंतु आता महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सरासरी बाजारभावामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे आणि लाल कांदा हा मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे उन्हाळा कांदा असेल, लाल कांदा असेल, यापुढे मार्केटमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट कांदा बाजारभाव. सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. सोलापूरमध्ये आज 3200 ते 3300 रुपये बाजारभाव आहे. मुंबईमध्ये 2000पर्यंत, पुण्यामध्ये सुद्धा 2000 ते 2100 रुपयापर्यंत कांद्याचा बाजारभावाचा अपडेट आहे. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत नाशिक मार्केट. 6300 क्विंटल आवक आलेली आहे कांद्याची. 500 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटल कांदा बाजारभाव. पिंपळगाव बसवंतचा लाईव्ह आजचा कांदा मार्केट रेट सरासरी दर 5 रुपये ते 20 रुपये. संगमनेर अहिल्यानगर मार्केट 3050 क्विंटल आवक आलेली, 600 रुपये ते 2050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये सरासरी दर 6 ते 20.5 रुपये. संगमनेर अहिल्यानगर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आजचा बाजारभाव. त्यानंतर मुंबई कांदा मार्केट <clears throat> 12,980 quintal आवक आली, 600 रुपये ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई कांदा मार्केटमध्ये सरासरी दर 6 रुपये ते 21 रुपये. मुंबई या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आपल्याला पाहायला मिळतो. पुणे कांदा मार्केट 11,370 क्विंटल आवक आली, 600 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे कांदा मार्केट सरासरी दर 6 ते 20 रुपये. पुणे या ठिकाणचा आजचा कांदा मार्केट रेट. सोलापूर कांदा मार्केट रेट 1255 क्विंटल आवक आली, 1900 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केट सरासरी दर 19 ते 32 रुपयापर्यंत सोलापूर या ठिकाणचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर 2100 रुपये, अकोला 1800 रुपये, चंद्रपूर 2500 रुपये, मुंबई 2000 रुपये, राहता 1150, कराड 2000 रुपये, सोलापूर 2500 रुपये, धुळे 1600 ते 1800 रुपये, जळगाव 1800 ते 2000 रुपये, नागपूर 1400 रुपये, इंदापूर 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सांगली 2200 रुपये, त्याचप्रमाणे मंगळवेढा 2300 रुपये, बारामती जवळची 2000, शेवगाव 2100 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे सोलापूर 3200 रुपये, लासलगाव 1600 रुपये, लासलगाव विंचूर 1550 रुपये, सिन्नर 1361 रुपये, सिन्नर नायगाव 1400 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. विंचूर 1550, त्याचप्रमाणे संगमनेर 2000 रुपये, पिंपळगाव बसवंत 1900 ते 2000 रुपये, राहुरी वांबोरी 2000 रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे.